नमस्कार, मी jyoti patwardhan, jyoti patwardhan चॅनलकडून सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. संक्रांतीसाठी हळदी कुंकवासाठी वाणाला कोणकोणत्या वस्तू तुम्ही देऊ शकता, लुटू शकता ते आज आपण बघणार आहोत. खूप सुंदर छान उपयोगी अशा वस्तू मी दाखवणार आहे. आता यातील काही वस्तू तुम्ही हळदी कुंकवासाठीच नाही तर एरवीसुद्धा कोणाला gift म्हणून देऊ शकता. आता यातील काही वस्तूंच्या किमती मी सांगितलेल्या आहेत, पण प्रत्येक शहरात किंवा गावात त्या वेगवेगळ्या असू शकतात. काही वस्तू तुम्ही ऑनलाईन त्याच्या किमती बघू शकता किंवा ऑनलाईन मागवू शकता किंवा लोकल मार्केटमध्ये काही वस्तू बऱ्यापैकी तुम्ही जर मोठ्या प्रमाणावर घेणार असाल तर स्वस्तसुद्धा मिळतात. या हळदी कुंकवाच्या 5-5 रुपयाच्या पुड्या किंवा असं हे हळदी कुंकवाचं फूल, या वाती साधारण 5 रुपये, फुलवाती 10 रुपयाचं पॅकेट, कॉफीचे सॅशे 2-2 रुपयाचे, हे मोठा सॅशे 5 रुपये, हे ग्लू 10 रुपये, हे असे मसाले देऊ शकता तुम्ही 5-10 रुपयेपासून सुरू होणारे. फूड कलर किंवा खायचा रंग 10 रुपयाची डबी आहे ही. पावडरचे असे लहान मोठे डबे 10 रुपयेपासून सुरू होणारे, तुमच्या आवडीचे असे तुम्ही देऊ शकता लहान मोठ्या साईजमध्ये. हे असे लाकडी चमचे 10 रुपयाला एक चमचा, खूप छान असा ऑप्शन आहे लाकडी चमचे. त्यानंतर हे कापूर पॅकेट 40 रुपये आणि ही कापराची डबी 100 रुपये. धूप 15 रुपये, छान उपयोगी अशी धूपकांडी. हा असा सुंदरसा मेहंदी कोन 10 रुपये. टिकल्यांची ही 5-5 रुपयेवाली पाकिटं, खूप छान छान व्हरायटी असते टिकल्यांमध्ये. 10 रुपयेचे हे बो, 10 रुपयेचा हँडवॉश रिफिल पॅक. ही अशी वेगवेगळी साबणं स्नानासाठी, कपडे धुवायसाठी, भांडी घासण्यासाठीची तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. हँडवॉश 25 रुपये, सॅनिटायझर 25 रुपये, अत्तराची ही बाटली 10-20 रुपयेपासून पुढं. रोलॉनचं पण असं अत्तर येतं किंवा परफ्यूम देऊ शकता तुम्ही 150-200च्या आसपास तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर ही पेट्रोलियम जेली 10 रुपये. हा सुंदर असा कॉफीचा मग काचेचा 50 रुपये. हा हँगिंगचा दिया छान ऑप्शन आहे. त्यानंतर फेसवॉश साधारण 25 रुपये आणि फेस स्क्रब साधारण 75 रुपये. त्यानंतर हे अशी सुंदरशी अशी ताटाभोवतीची महिरप, मोत्यांची ही अशी महिरप या साधारण अशा डिझाईनची खूप सुंदर दिसते, द्यायसाठी अगदी छान आहे. किंवा हे असं अजून एक वेगळं डिझाईन तुम्ही हे असं घरच्या घरीसुद्धा या महिरपी मोत्यांच्या करून देऊ शकता. त्यानंतर हे छान छान असे नॅपकिन वेगवेगळ्या रंगाचे, सिंगल किंवा जोडी कसंही देऊ शकता तुम्ही. ही अशी छोटीशी स्टीलची डबी उपयोगी अशी, यात तुम्ही दही, चटणी, सॉस, लोणचं काहीही डब्याबरोबर घेऊन जाऊ शकता. खूप सुंदर उपयोगी वस्तू. त्याचप्रमाणे असा हा घट्ट झाकणाचा स्टीलचा डबा, हा अजून एक असा वेगळा सुंदर असा कंटेनर किंवा डबा, साधारण एक 75 रुपये, 75च्या आसपास. त्यानंतर हे असं सामान ठेवण्याचा कंटेनर. त्यानंतर ही अशी मल्टीपर्पज अशी बास्केट, यात तुम्ही भरपूर असं सामान ठेवू शकता, साबणं वगैरे किंवा तुम्हाला हवं ते. त्याचप्रमाणे ही छोटीशी अशी स्टीलची कढई खूप सुंदर भाजीसाठी किंवा तळण्यासाठी छान आहे. हा असा फ्राय पॅन छोटासा. त्यानंतर साधारण 70 रुपयाच्या आसपास असलेला हा तळण्यासाठीचा झारा, हा हँडबीटर. त्याचप्रमाणे हा फुलांच्या पाकळ्यासाठी सारखी अशी सुंदर डिझाईन असलेली ही पळी साधारण 50 रुपये. त्यानंतर ही अशी स्टीलची वाटी, हे पण देऊ शकता. त्यानंतर ही अशी सर्विंग प्लेट, चटणी आणि कटलेट, सामोसे, इडली काही देऊ शकता यातून. ही अशी साधारण एक 60-70 रुपयाला मिळणारी ही रेडीमेड अशी रांगोळी खूप सुंदर दिसते. यात पण खूप व्हरायटी आहे आणि त्याप्रमाणे रेट पण बदलत जातात. त्यानंतर असे हे रांगोळीचे साचे, यात पण खूप भरपूर डिझाईन्स असतात. साधारण 10-15 रुपयाच्या पुढं चालू होतात हे. खूप सुंदर असे यातनं रांगोळी तयार करता येते. त्यानंतर अजून एक सुंदर असा हा रांगोळीचा साचा, आता तुम्ही हा घरातसुद्धा ठेवू शकता किंवा अंगणातसुद्धा. ह्या तयारच आहे, त्यामुळे त्याच्यात फक्त रंग भरायचे आणि मुख्य म्हणजे हा तुम्हाला उचलून तुम्हाला हव्या त्या ठिकाणी ठेवता येऊ शकतो आणि त्याचं काम झालं की परत यातली रांगोळी झटकून तुम्ही हा थोडासा पुसून ठेवून देऊ शकता. भरपूर वेळा वापरू शकता. हा खूप सुंदर आहे द्यायला. साधारण 100 रुपयाच्या आसपासचा हा अजून एक अशी रेडीमेड रांगोळी, याच्यातसुद्धा भरपूर व्हरायटी मिळते आणि खूप छान दिसते. मुख्य म्हणजे पटकन ही ठेवली की रांगोळी तयार झाली. त्याचप्रमाणे असे हे सुंदर सुंदर रांगोळीचे असे रंगसुद्धा तुम्ही देऊ शकता.
ही अशी साधारण 20-30 रुपयाला मिळणारी बॅटरीवर चालणारी पणती किंवा दिवासुद्धा खूप छान ऑप्शन आहे. त्याचबरोबर असा हा अजून एक छानसा असा दिवा मिळतो, खूप सुंदर दिसतो हा. त्याला असा हँगिंगसाठी हुक पण आहे. यात तुम्ही मेणाची किंवा तुपाची पणती ठेवू शकता. मी हा दिवा ठेवला आहे. असा हा दिवा देऊ शकता किंवा असा हँगिंगचा दिवा, हा शोपीस किंवा कॅन्डल होल्डर देऊ शकता. त्यानंतर साधारण 59-60 रुपये किंमत असलेले प्लॅस्टिकचे हे स्टिकी हुक तुम्ही देऊ शकता. हे असे तुम्ही अडकवून याच्यावर वस्तू तुम्ही अशा अडकवून ठेवू शकता. खूप छान उपयोगी अशी ही वस्तू आहे. यातसुद्धा भरपूर व्हरायटी मिळते अशा या हुकमध्ये. त्याचप्रमाणे हे 50 रुपयाच्या आसपास मिळणारे प्लॅस्टिकचे चिमटे, हे असे यूज अँड थ्रोचे ग्लास तुम्ही देऊ शकता. त्याचप्रमाणे ही अशी केशरवेलची सिरपची बाटली साधारण 70 रुपयाच्या आसपास असणारी, गोड पदार्थांमध्ये वापरण्यासाठी खूप छान अशी ही बॉटल आहे. साधारण खीर किंवा शिरा किंवा तुमच्या आवडीच्या गोड पदार्थांमध्ये वापरू शकता. त्याचप्रमाणे हे हेल्थ ड्रिंक साधारण 30 रुपये. त्याप्रमाणे थालपीठ भाजणी 45 रुपये साधारण उपवासाची सुद्धा भाजणी देऊ शकता तुम्ही या ठिकाणी. त्याचप्रमाणे हा मिक्स फ्रूट जॅम साधारण 20 रुपये किमतीचा, हा पण एक खूप छान असा ऑप्शन आहे. त्याचप्रमाणे हे असे ओट्सचं पाकिट तुम्ही देऊ शकता, साधारण एक 17 रुपये किंमत आहे. त्याचप्रमाणे हे साजूक तूप साधारण 150 रुपये किंमत. त्याचप्रमाणे ही चहा पावडर साधारण 170 रुपये किंमत. त्याचप्रमाणे वेगवेगळे असे इसेन्स देऊ शकता. रोज इसेन्स साधारण 50 रुपयाच्या आसपास किंमत. हे असं छानसं बसकर किंवा आसन खाली बसायसाठी असं तुम्ही सिंगल किंवा जोडी देऊ शकता. साडी कव्हर हे सुद्धा छान ऑप्शन आहे, साडी ठेवण्यासाठीचं हे देऊ शकता किंवा देवाचं आसन देऊ शकता. खूप सुंदर असं हे आसन. त्याचप्रमाणे या अशा छानशा पिशव्या देऊ शकता तुम्ही, साधारण एक 15-20 रुपयेच्या पुढं किंमत असेल. ही पण छान आहे. त्याचप्रमाणे या अशा ज्यूटच्या बॅग देऊ शकता, साधारण 60-70 रुपये किमतीच्या, डब्यासाठी वगैरे खूप छान ऑप्शन आहे हा. त्याचप्रमाणे ही अशी छानशी पिशवी देऊ शकता, भरपूर याच्यात असं सामान मावतंय, तुम्ही बघू शकताय. हा पण छान ऑप्शन आहे. ही अशी एक सुंदरशी अशी पिशवी देऊ शकता, खूप सॉफ्ट आहे ही आणि अगदी फोल्ड होणारी, भरपूर सामान मावतं, कुठेही अशी तुम्ही इझी घेऊन जाऊ शकता. ही एक साधारण ही 100 रुपयाला अशी ही मोठी पिशवी मिळते, कापडी छान आहे ही सुद्धा. 1-2 दिवस प्रवासासाठी पण नेऊ शकता किंवा अशी फोल्ड करून बरोबर पण ठेवू शकता.
ही पण एक पर्ससारखी अशी पिशवी आहे. खूप छान ऑप्शन आहे हा पण. यात पण भरपूर सामान मावतं, तुम्ही बघू शकताय. त्याचप्रमाणे हे अशा पद्धतीचे पाऊच तुम्ही देऊ शकता. याला असे दोन कप्पे आहेत, मागे एक कप्पा आहे असा. हा पण एक छान ऑप्शन आहे. त्यानंतर साधारण 60-70 रुपयाला मिळणारी ही खणाची अशी पर्ससुद्धा खूप छान ऑप्शन आहे. भरपूर सामान मावतं, अशी छान फोल्ड पण होते. अजून एक पिशवीमधली ही एक व्हरायटी आहे, हा सुद्धा एक छान ऑप्शन आहे. त्यानंतर साधारणपणे 100 रुपये किंमत आहे असा हा पाऊच खूप सुंदर आहे हा. तुम्ही बघू शकता, यात तुम्ही छोट्या छोट्या अशा वस्तू ठेवू शकता, साईडला त्यांनी दिले. त्याचप्रमाणे यात आरसासुद्धा आहे. हे असं भरपूर तुम्ही तुमचं सामान याच्यात ठेवू शकता, पावडर, कंगवा, लिपस्टिक किंवा हवं ते. आणि हे अशी त्याला हँडल अशी कॅरी करू शकता. ही अशी छोटीशी पर्स मोठ्या पर्समध्ये ठेवता येईल अशी, ही पण छान आहे. किंवा अशी सुंदर संग्रही ठेवता येण्यासारखी अशी छान छान पुस्तकं देऊ शकता, किचन देऊ शकता, भरपूर व्हरायटीमध्ये मिळतात. अशी ही सुंदर अशी ही हेअरपिन तुम्ही बघू शकता, याला छान असं लटकन आहे, ही सुद्धा तुम्ही देऊ शकता, खूप सुंदर दिसते. त्याचप्रमाणे बांबूपासून तयार केलेला हा ट्रे खूप सुंदर असा आहे. बांबूपासूनच तयार केलेली ही अशी सुंदर वस्तू, मग आहे हा, खूप छान आहे. हे दोन्हीसुद्धा बांबूपासूनच तयार केलेली ही पर्ससुद्धा तुम्ही बघू शकताय, छोट्याशा फंक्शनला घेऊन जाण्यासाठी सुद्धा छान आहे. याला असे दोन कप्पे आहेत, सुंदर दिसते ही, हा सुद्धा छान ऑप्शन आहे. त्याचप्रमाणे बांबूपासूनच तयार केलेली ही सुंदर अशी वस्तू तुम्ही शोपीस म्हणून सुद्धा वापरू शकता. हे बघा, हे अशा पद्धतीने असं उघडायचं आणि यात तुम्ही तुम्हाला हव्या त्या तुमच्या छोट्या छोट्या अशा कानातलं किंवा पेन वगैरे, पेन्सिल असे तुम्हाला हवं त्या वस्तू ठेवू शकता. खूप सुंदर आहे हे पण देण्यासाठी. ही एक अशी पाण्याची बाटली, ही स्टेनलेस स्टीलची अशी वॉटर बॉटल, हा सुद्धा मस्त ऑप्शन आहे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने. याला असं हँडल पण आहे, हे असं तुम्ही पाणी भरल्यानंतर असं लॉक करू शकता. खूप सुंदर अशी ही बॉटल आहे. कपडे धुण्याचा ब्रश पण छान ऑप्शन आहे. साधारण 70 रुपये किंमत असलेलं हे सुंदर असं वॉल हँगिंग, हा पण छान ऑप्शन आहे. ही अशी सुंदर सुंदर अशी तोरणं तुम्ही बघू शकताय किती सुंदर दिसतायत ती. ही अशा पद्धतीची तोरणं साधारण एक अंदाजे 100 ते 150 रुपयाच्या आसपास किंवा त्यापासून पुढं.
सुंदर असे हे प्लॅस्टिकचे गजरे साधारण 20 रुपयाच्या आसपास किंमत. त्याचप्रमाणे अशा या छान छान बांगड्या देऊ शकता किंवा असे हे सुंदर सुंदर बो देऊ शकता. बघू शकता तुम्ही किती सुंदर रंग आहे त्याचे. साधारण 200 रुपयाच्या आसपास मिळणारं असं हे छानसं ब्रेसलेट तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय. अशाच पद्धतीने हे अजून एक दुसरं साधारण त्याच किमतीत असलेलं 150-200च्या आसपास असा आंबाडा देऊ शकता किंवा असं हे हेअर ॲक्सेसरीज आंबाड्यावर लावण्यासाठीची अशी ही फुलं, यातसुद्धा खूप व्हरायटी आहे, खूप सुंदर दिसतं. अगदी आंबाड्यावरच नाही तर असं केसांना क्लिप लावून त्याच्यावरसुद्धा तुम्ही अशी छानशी फुलं लावता येतात, ते पण देऊ शकता. हे अजून एक प्रकारचे ब्रेसलेट तुम्ही बघू शकताय, हे सुद्धा सुंदर आहे. हे बघा या पद्धतीचं इमिटेशन ज्वेलरीमध्ये साधारण हे 150-200च्या आसपास मिळणारी अशी ही बीड्सची माळ, काय सुंदर रंग आहे याचा. किंमत साधारण 150 ते 200 रुपये. भरपूर रंग असतात यामध्ये. अशा एक प्रकारची ही माळ ही साधारण 100-125 रुपयाला मिळणारी. यात पेंडंट वगैरे आहे, तुम्ही बघू शकताय. घातल्यावर खूप सुंदर दिसते ही माळ. यात पण भरपूर रंग आणि भरपूर डिझाईन्स मिळतात. अशा प्रकारची ही सुंदर अशी ही मोत्यांची माळ, हा पण एक छान ऑप्शन आहे. याला असे ॲडजस्ट करायसाठी हुक आहेत, खूप सुंदर दिसते ही. अशी ही छोटीशी अशी प्रेसची नथ, या नथीमध्ये सुद्धा खूप ऑप्शन्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या नथी मिळतात. हे बघा अशा पद्धतीने ही प्रेसची नथ घातल्यावर खूप छान दिसते. त्याचप्रमाणे ही अशी बुगडी, ही बुगडी साधारण 250 रुपयाच्या आसपास किंमत असलेली. हे बघा किती सुंदर आहे. बुगडीमध्ये सुद्धा खूप भरपूर व्हरायटी आहे, खूप ऑप्शन्स आहेत. तुम्ही असं बुगडी म्हणून पण घालू शकता किंवा कधी हवं असेल तर कानातलं म्हणून सुद्धा वापरू शकता, खूप छान दिसतं. रोपं देऊ शकता गुलाबाची, तुळशीची वगैरे. घरात छान सजवून ठेवण्यासाठी हे इंडोअर प्लांट खूप सुंदर असं हे, याला अशी छान नाजूक लव्हेंडर कलरची फुलं होती. अशा प्रकारची रोपं तुम्ही देऊ शकता, घरात छान सजवून ठेवू शकता.
रोपं लावण्यासाठी ही अशी ग्रो बॅग मिळते. खूप छान ऑप्शन आहे हा सुद्धा. ही बॅग तुम्ही घरात ठेवू शकता किंवा बाहेरसुद्धा ठेवू शकता यात रोप लावून. ही ग्रो बॅग किंवा ब्रीदिंग बॅग. हे बघा, यात असं तुळशीचं रोप किंवा इतर अशी रोपं तुम्ही लावू शकता. हा पण छान ऑप्शन आहे द्यायसाठी. फळं वगैरे ठेवण्यासाठीची ही फ्रूट बास्केट, सुंदर अशी याला डिझाईन आहे, बघू शकताय तुम्ही. हा पण एक छान ऑप्शन आहे द्यायचा. 10-20 रुपयेपासून सुरू होणाऱ्या या हेअर क्लिप, या खड्यांच्या हेअर क्लिप, ही अशी साडी पिन, हा पण छान ऑप्शन आहे. त्यानंतर नेलपेंट देऊ शकता तुम्ही. पेन तर अगदी नेहमीच लागणारी वस्तू आहे. त्यानंतर अशी साखर वगैरे तुम्ही पॅक करून देऊ शकता किंवा कडधान्य, शेंगदाणे, साबुदाणा, ही अशी मूग डाळ अशा प्रकारचं धान्य वगैरे पॅक करून देऊ शकता. हे तुम्ही असं चॉकलेट सिरप देऊ शकता, साधारण 50 रुपये किंमत आहे याची. हा छान उपयोगी असं हे मोबाईल स्टँड देऊ शकता, साधारण 90 रुपये किंमत. हे असं उदबत्तीचं पॅकेट देऊ शकता, साधारण 10 रुपयेपासून पुढं असलेलं. हे छोटंसं गोडसं असं निरांजन आणि छोटंसं उदबत्तीचं घर देऊ शकता. ही अशी प्लॅस्टिकची फुलं देऊ शकता, भरपूर दिवस टिकणारी, खूप सुंदर दिसतात. ही पाईन कोन स्टिक्स किंवा फ्लॉवर्स, हा सुद्धा सुंदर ऑप्शन आहे. किती छान दिसतात बघा ही फुलं. पाईन कोन स्टिक्स किंवा फ्लॉवर्स मस्तच अगदी. हे असे लॉकिनचे डब्बे, अगदी घट्ट झाकणाचे, साधारण 150 रुपये. हा अजून एक प्रकारचा डबा मस्त असा, साधारण 70 रुपयाच्या आसपास. हे असे मोठे बाऊल साधारण 130च्या आसपास. शोपीस म्हणून ठेवण्यासाठी साधारण 90-100 रुपयाला मिळणारी ही खोटी रोपं किंवा आर्टिफिशियल प्लांट्स. दह्यासाठीचा हा बाऊल साधारण 50च्या आसपास, त्यातला छोटा साधारण 25च्या आसपास. हे छोटे छोटे सुंदर असे बाऊल 30च्या आसपास. हे चटणी वगैरेसाठीचे छानसे छोटेसे असे बाऊल साधारण 30च्या आसपास. भरपूर व्हरायटी आहे वाणांच्या वस्तूच्या. या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी वस्तूंच्या सांगितलेल्या किमती त्या वस्तूच्या साईजवर किंवा आकारावर पण अवलंबून आहेत.
होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.